तसंच झालंय की ज्याच्याबरोबर त्यांचा इतका प्रदीर्घ संसार आहे, 27-28 वर्षाचा त्यांचा स्वतःचा मुलगा आहे, त्यांना दोन मुलं आहेत, दुसरा मुलगा मला वाटतं 7वी की 8वी मध्ये. तर ज्याच्याबरोबर त्यांनी इतका प्रदीर्घ संसार केला त्याचा त्यांनी इतका वाईट आणि निर्घृण पद्धतीनं खून केला. आता ते हळूहळू तपशील येतील की Satish Wagh हे घराच्या बाहेर पडले आणि ते मॉर्निंग वॉकला बाहेर जायचे, त्याची सगळी माहिती ही मोहिनी वाघनीच ह्या आरोपींना दिली आणि अत्यंत बेमालूमपणे ह्या मंडळींनी त्यांचा खून केला. पुढे आता कायद्याच्या कचाट्यात हे चालत राहील, पण हे प्रकरण मला खरंच इंटरेस्टिंग वाटलं. विनंती, एकतर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, कारण त्याच्याशिवाय काय नेमकं घडलेलं आहे आणि आमचं त्याबद्दलचं सारांश रूपी मत काय आहे तेही कळणार नाही. आणि दुसरं म्हणजे आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आता गुन्हेविषयक घडामोडीची फारशी तपशीलवार उकल करण्याच्या भागात किंवा त्या प्रयत्नात आम्ही नसतो, कारण इतकं नकारात्मक वातावरण आजूबाजूला आहे आणि त्यात आणखी नवीन काय गोष्टी सांगायच्या. पण तुम्हाला खरोखर सांगतो की मानवी मनाचा आपल्याला अंदाज कसा येत नाही त्याचं हे Satish Wagh यांच्या खुनाचं प्रकरण आहे. कारण हे प्रकरण त्यांचा खून झाल्यानंतर प्रत्यक्ष मी त्यांच्या घरी गेलो होतो आणि जिथे ते सीसीटीव्ही बसवलेले होते त्याची उकल पण करण्याचा प्रयत्न केला होता. आणि अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही आमच्या एडिटोरियल मीटिंगमध्ये सांगत होतो की याच्यामध्ये काही राजकीय भाव नाहीये, उलट हे कदाचित Satish Wagh यांच्याच संदर्भातल्या अशा गोष्टीची जी कुजबूज तिथे ऐकू येत होती त्याच्यातनं घडलेला हा प्रकार असावा. पण बघा काय घडलं, 46 वर्षाची त्यांची पत्नी मोहिनी वाघ ह्याच या प्रकरणातल्या आरोपी आहेत असं सिद्ध झालं. केव्हा, जेव्हा त्यातला जाधव नावाचा आरोपी धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब इथून पोलिसांनी अटक केला आणि बहुधा पोलिसांना याचा अंदाज होता, कारण स्वतः टिळेकर हे सुद्धा हे मी बघितलं की 2 दिवस खुनाचा प्रकार घडल्यानंतर सुद्धा तातडीनं घरी आलेले नव्हते. त्यामुळे एक प्रायमरी इन्फॉर्मेशन तर असते आणि त्या प्रायमरी इन्फॉर्मेशनमुळेच बहुधा त्यांनी स्वतःला ह्या प्रकरणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला होता. नंतर कळलं होतं की ते राज्य सरकारनं पण त्याच्यावरती एक सविस्तर निवेदन करण्याचा प्रयत्न केला, कारण विधान परिषदेच्या आमदाराच्या संदर्भातलीच म्हणजे त्यांचे नातलग, कारण Satish Wagh हे त्यांचे सख्खे मामा, तसे त्यांना 3 मामा आणि हडपसरच्या पुढे मांजरीच्याही पुढे एक यांची वाघांची वस्ती आहे, तिथं त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे, 3-4 दुकानं आहेत, त्यांच्या स्वतःच्या सख्ख्या भावाची पलीकडे काही व्यावसायिक आस्थापना आहेत. आणि त्या आस्थापनाच्या शेवटच्या एका सीसीटीव्ही मध्ये मी तिथे जेव्हा गेलो तेव्हा तो सीसीटीव्हीचा व्हिडिओ नव्याने माझ्या हाताशी लागला आणि त्यातनं दिसलं की अवघ्या 40 सेकंदामध्ये Satish Wagh यांचं तिथे अपहरण झालं होतं आणि ते किती गडबडीत केलं होतं. तर Satish Wagh यांना जेव्हा गाडीमध्ये कोंबलं अक्षरशः, तेव्हा त्यांचे पाय डिक्कीच्या बाहेर होते आणि आम्ही त्याला झिरो इन सर्कल करून ते दाखवलं आणि मी पोलिसांशी बोललो होतो. त्यानंतर मग मात्र आम्ही तो विषय फारसा राजकीय अनुषंगाने सोडून दिला, बाकीची माध्यमं त्याला टिळेकरांशी जोडून बघत होते, पण तिथून मात्र आम्ही ते स्पष्ट सांगितलं. आणि मग त्या हत्याचे सगळे, त्या खुनाचे सगळे तपशील यायला लागले की Satish Wagh यांच्यावरती 1 नाही 2 नाही 73 वार केलेले होते. म्हणजे ज्यांनी मारलं त्याचा राग किती किती होता आणि त्यांना गाडीमध्येच मारून टाकलं होतं आणि मग एका निर्जन स्थळी त्यांना वागदरी वगैरे समथिंग असं ठिकाणी तिथं त्यांचा मृतदेह फेकून दिला, ती डेड बॉडी आणली आणि मग त्याचं पोस्टमॉर्टम ससून रुग्णालयामध्ये झालं. आणि तिथे सुरुवातीला टिळेकर यांनी बाईट दिली आणि ते म्हणाले की माध्यमं या संदर्भामध्ये म्हणजे योग्य तो तपास पोलीस करतायत आणि खरी गोष्ट ती बाहेर येईल. ती काल आली धक्का बसला सगळ्यांना. आणि मी म्हणालो की मानवी मन हे किती अथांग आहे, त्याचा कोणालाच कसा अंदाज बांधता येत नाही. कारण त्या दिवशी जेव्हा मी त्या कव्हरेजला तिथे गेलो होतो तेव्हा ह्या ज्या मोहिनी वाघ आहेत त्या कशा धाय मोकलून तिथं रडत आहेत त्याचं आमच्याच कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग झालं होतं, जे आज तुम्ही NDTVवरती सविस्तर बघणार आहात. आणि त्या घरातलं एकूण वातावरण बघितल्यानंतर मला सुद्धा थोडंसं गलबलून आलं होतं, त्या कुटुंबावरती काय घाला आलाय, काय प्रसंग ओढावलाय वगैरे असं वाटलं. कारण त्यांचा मुलगा जो 28 वर्षाचा आहे तो इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतो, तो मुलगा तिथं अगदी विपन्न अवस्थेत बसलेला होता. पण त्या दिवशी पहिला धक्का मला आणि तिथे थोडीशी संशयाची पालचूक चुकली, कारण त्यावेळेला कुटुंबातले कुणीही ह्या घटनेबद्दल बोलायला तयार नव्हतं. पण आता मी जी तुम्हाला कहाणी सांगणार आहे ती मानवी मनात किती गुंतागुंत असते त्याच्या A to Z या सगळ्या आतापर्यंत बाहेर न आलेल्या प्रकरणाचे हे सगळे तपशील आहेत. मुद्दा क्रमांक 1, हा जो अक्षय जवळकर आहे, जो वय वर्ष 32 की 36, हा स्वतः इंजिनियर आहे आणि हा मोहिनी वाघ यांच्या मुलाचा मित्र आहे. तो तिथे भाडेकरू म्हणून त्यांच्या घरामध्ये राहत होता. की आता पोलिसांचे, कारण श्री बलकवडे नावाचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी जी माहिती दिली त्याप्रमाणे त्यांनी सुपारी घेतली होती Satish Wagh यांचा खून करण्याची. त्याच्यासाठी 1.5 लाख रुपये हे मोहिनी वाघने त्याला 1.5 महिन्यापूर्वी दिले होते. आणि हा त्यांच्या स्वतःच्या मित्राचा मुलाचा मित्र आहे, त्याच्याबरोबर त्यांचे अनैतिक संबंध आहेत हे Satish Wagh यांच्या हळूहळू लक्षात आलं. तोपर्यंत कुणालाच अशी कल्पना नव्हती. म्हणून मी म्हटलं की मानवी मन इतकं गुंतागुंतीचं आहे आणि कृपया याला ब्लॅक अँड व्हाईट मध्ये बघू नका. त्यात खूप अशा अशा गोष्टी असू शकतात ज्या आपल्याला माहिती नाही. कारण एक चर्चा ही पण आहे की Satish Wagh हे मद्यप्राशन करून हे त्यांच्या पत्नीला मारहाण करत होते असं त्यांनी बहुधा स्वतःच्या स्टेटमेंटमध्ये दिलंय. तर 1.5 महिन्यापूर्वी त्यांनी 1.5 लाख रुपये ह्या 32-36 वर्षाच्या मुलाला दिले, जो त्यांचा मित्र आहे मोहिनीचा. आणि त्यांनी मग ही सगळी प्लॅनिंग केली की Satish Waghला मारायचं कसं. मग त्याच्यासाठी त्यांनी पवन नावाच्या एका त्याच्या जवळच्या मित्राला हायर केलं, मग त्यांनी 3-4 जणांना हायर केलं आणि मग शेवटी खून झाल्यानंतर 5 लाख रुपये द्यायचे असे ठरले. हा टप्प्याटप्प्याने मोहिनी त्याला पैसे देत गेल्या आणि Satish Waghला याची अजिबात कल्पना नव्हती. पण त्यांच्या घरामध्ये हा जो आडळकर आहे त्याच्यावरून वाद झाले होते आणि त्याला भाडेकरू म्हणून जो होता हा, त्याला त्यांनी घराच्या बाहेर काढलं होतं. आणि तेव्हा हे सगळे अँगल पोलीस तपासत होते. आणखी एक घटना काही वर्षापूर्वी घडलेली होती ज्याचा आता संदर्भ देणं तसं उचित नाहीये, पण त्या भाडेकरूबरोबर Satish Wagh यांचा वाद झाला होता आणि त्याही अँगलनी पोलिसांनी आधी तपासायला सुरुवात केली. बराच काळ ह्या सगळ्या घटनेमध्ये तो राजकीय भाग आहे, खुनी ओळखूच येणार नाहीत वगैरे असं म्हटलं होतं. पण मी नेहमी म्हणतो की पोलिसांनी आणि कायदे चं रक्षण करणाऱ्या मंडळींनी जर खरोखर मनापासून तपास केला आणि कुणाचाही दबाव नसेल तर आरोपी 100% पकडला जातो. आणि मग या गुन्ह्याची हळूहळू हळूहळू उकल होत गेली. आधी एकाला अटक झाली, मग दुसऱ्याला, मग तिसऱ्याला, मग चौथ्याला. आणि जेव्हा संतोष जाधवाला कळंबमधनं अटक केली त्याच्यानंतर ते सगळं बाहेर आलं की ह्या सगळ्या कटाच्या खऱ्या मास्टर माइंड या मोहिनी वाघ आहे. आणि त्याचा धक्काच बसला, कारण स्वतःच्या पतीला त्याने ज्या पद्धतीनं मारलं आणि त्यानंतर ज्या सराईतपणे त्या पतीचा मृत्यू झाल्यानंतर रडत होत्या, धाय मोकलून अक्षरशः रडत होत्या. तर त्या धाय मोकलून रडत असताना त्यांचा जो काही भाव तिथं दिसत होता तर आपल्या सगळ्यांना वाईट वाटत होतं की अरे काय घडलं. पण आज त्याच आरोप आहे. तुम्हाला तेंडुलकरांनी मानवी मनाची जी हिंसा लिहिलेली आहे विजय तेंडुलकरांनी. ती जर तुम्ही वाचली असेल तर मानवी मन हे किती अथांग आहे त्याचा खरंच कोणाला काही अंदाज करता येत नाही आणि त्याच्या मनात इतकी हिंसा दाटून भरलेली आहे. म्हणजे आज तुम्ही बीडचं प्रकरण बघा, बीडमध्ये सुद्धा ज्या निर्घृणपणे दुर्दैवी संतोष देशमुखांचा खून केला. कुठलाही मनुष्य हा अशा पद्धतीच्या घटनेकडे बघताना काय म्हणेल, अरे हे माणसं आहेत की हैवान. तसंच झालंय की ज्याच्याबरोबर त्यांचा इतका प्रदीर्घ संसार आहे, 27-28 वर्षाचा त्यांचा स्वतःचा मुलगा आहे, त्यांना 2 मुलं आहेत, दुसरा मुलगा मला वाटतं 7वी की 8वीमध्ये. तर ज्याच्याबरोबर त्यांनी इतका प्रदीर्घ संसार केला त्याचा त्यांनी इतका वाईट आणि निर्घृण पद्धतीनं खून केला. आता ते हळूहळू तपशील येतील की Satish Wagh हे घराच्या बाहेर पडले आणि ते मॉर्निंग वॉकला बाहेर जायचे, त्याची सगळी माहिती ही मोहिनी वाघनीच ह्या आरोपींना दिली आणि अत्यंत बेमालूनपणे ह्या मंडळींनी त्यांचा खून केला. पुढे आता कायद्याच्या कचाट्यात हे चालत राहील, पण हे प्रकरण मला खरंच इंटरेस्टिंग वाटलं, जे तुमच्याबरोबर A to Z share करावं असं वाटलं की या प्रकरणामध्ये जसं तेंडुलकरांनी मध्ये घाशीराम कोतवाल पासून ते अनेक वेगवेगळ्या गोष्टीमध्ये मानवी मनाची हिंसा अधोरेखित केलेली आहे, ती ह्या अशा प्रसंगातून आपल्याला दिसते. काही नाटकं जी शेक्सपियरनी लिहिलेली आहेत त्या शेक्सपियरच्या नाटकामध्ये पण असे संदर्भ आढळून येतात. काही वेळेला आपण अशाही पद्धतीनं म्हणजे ही अशा पद्धतीनं बायकोनं नवऱ्याचा काटा काढणं ही पण कदाचित नवीन गोष्ट नाही, आपण अशा बातम्या अधूनमधून वाचत असतो. पण त्या सगळ्या घडामोडीमध्ये ज्या पद्धतीनं हा सगळा घटनाक्रम आहे, त्या बायकोचे आपल्या मुलाच्या मित्राबरोबर असलेले अनैतिक संबंध ते नवऱ्याला कळणं, मग नवऱ्याने त्याला हाकलून दिलं, मग 5 महिन्यापासून अगदी व्यवस्थित असा प्लॅन करून Satish Wagh यांचा खून करणं, खरोखरच म्हणजे आपल्या आजूबाजूला. आणि आपण अनेक वेळेला म्हणतो की चित्रपट हे समाजावरती वाईट परिणाम करत असतात आणि चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात असलेल्या मंडळींना मग बोला तर ते म्हणतात की समाजातल्याच गोष्टी घेऊन आम्ही चित्रपटाची निर्मिती करत असतो. खरं काय? तुमची मतं सांगा, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ह्या प्रकरणाकडे मला जेवढं लक्ष देणं आवश्यक वाटलं तेवढं आम्ही लक्ष दिलेलं आहे. काही प्रेक्षक संतोष देशमुखच्या प्रकरणाबद्दल बोलतात की मी खात्रीने तुम्हाला सांगतो की जेवढं लक्ष आम्ही संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरती, जेवढं लक्ष आम्ही परभणीतल्या घटनेवरती दिले तेवढं कोणत्याही माध्यमानं दिलेलं नाही. अत्यंत सखोलपणे म्हणजे संतोष देशमुखचा तो जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे PM, तो आम्ही पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगितला. आम्ही श्री प्रकाश आंबेडकर यांची मुलाखत केली. आम्ही श्री देवेंद्र फडणवीस सभागृहात बोलल्यानंतर जे राहुल गांधी यांनी नंतर मुद्दे उपस्थित केले ते सगळे मुद्दे उपस्थित केले की ह्या प्रश्नाची उत्तरं मुख्यमंत्र्यांनी दिलेली नाहीत. असं ऑब्जेक्टिव्ह विश्लेषण तुम्हाला पाहायचं असेल तर आमचं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघून अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या.